जय गुरुदेव, जय बटुक भैरव, जय दक्षिण कालिका. नमस्कार मित्रांनो, समाजामध्ये वारंवार दबक्या आवाजात बोलला जाणारा विषय म्हणजे अमक्याने तमक्यावर काळूबाईची करणी केली. आणि बरेचदा काळूबाईचे भक्त पण म्हणत असतात की आम्ही रोज देवीची भक्ती करतोय, दिवाबत्ती करतो, तरी पण आमच्यावर करणीतून देवी आली, म्हणजे देवीची आमच्यावर करणी लागू झाली, देवी आमचे का वाईट करते, ही लोकांचे वाईट करणारी देवी आहे वगैरे वगैरे. त्यामुळं आधी आज या विषयावर व्हिडिओ बनवावा असं मला वाटत आहे. आता विषय आहे करणी. तर मित्रांनो, करणीला संस्कृतमध्ये कृत्य म्हणलं जातं आणि कृत्याप्रयोग तंत्रशास्त्रामध्ये तसेच आपल्या हिंदू धर्मातील ग्रंथांमध्ये, पुराण पौराणिक ग्रंथांमध्ये याचे उल्लेख आढळतात. मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथाबरोबरच <clears throat> इस्लामिकमध्ये सुद्धा असे विधी, असे प्रकार आढळून येतात. त्यांच्यामध्ये सुद्धा अंमल वगैरे काय तरी प्रकार ते असतात. मला त्यातलं एवढं माहिती नाही, पण थोडं थोडं माहिती आहे की अंमल वगैरे काय असतात आणि त्यांच्यामध्ये सुद्धा ब्लॅक मॅजिक वगैरे या गोष्टी होतात. मित्रांनो, आपण म्हणत असतो की ती आई आहे, म्हणजे काळूबाई आई आहे सर्व ब्रह्मांडाची, सर्व लोकांची, आणि तिला सर्व सारखी आहेत. मित्रांनो, मी तुमच्या मताचा आदर करतो, पण यात थोडे रहस्य आहे, ते तुम्ही पूर्ण ऐकल्यानंतर तुम्हाला समजून येईल मला काय म्हणायचे आहे. मूळ देवी आपल्या देव्हाऱ्यावर आहे या भ्रमामुळे आपल्याला असे वाटत असते. मित्रांनो, मूळ देवी ही तुमच्या देव्हाऱ्यावरती नाही. आता समजून सांगतो हा विषय कसा आहे. तुम्ही एका बागेमध्ये गेला आणि त्या बागेमधून दोन आंब्याची रोपं घेऊन आ एक तुम्ही आंब्याचं रोप आणलं आणि दुसऱ्यासुद्धा व्यक्तीने आंब्याचं रोप आणलं. तुम्ही तुमची ती आंब्याचं रोप आणलं, स्वतःच्या बागेत लावलं, त्याला तुम्ही चांगलं आळं केलं, कंपाऊंड केलं, त्याला उत्कृष्ट दर्जाचं तुम्ही खतपाणी देऊन त्याला पुष्ट केलं आणि तेच तुमच्याबरोबर गेलेल्या व्यक्तीने तसंच आंब्याचं रोपटं त्याच बागेतून नेलं आणि स्वतःच्या घरी बागेत लावलं, परंतु त्यांनी त्या रोपट्यावरती लक्ष दिलं नाही, त्याला खत पाणी व्यवस्थित घातलं नाही, त्याला व्यवस्थित कंपाऊंड केलं नाही, तर लवकर फळं तुमच्या झाडाला लागणार, तुमचाच वृक्ष बहरणार लवकर. तसंच मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेला मन देवीच्या ठिकाणाहून तिची मूर्ती आणता किंवा जे काय तुमचं असेल ते टाक वगैरे जे काय आणता, तिचा अंश घेऊन येता तुम्ही घरी, तिची स्थापना करता आणि त्यानंतरनं तुम्ही तिथून पुढं त्या देवतेला तुम्ही जेवढे मंत्रजप समर्पित करताल तिच्या प्रित्यर्थ यज्ञ करताल, तिच्या प्रित्यर्थ नैवेद्य दाखवताल, तिच्या प्रित्यर्थ बली देताल, मग ते सात्विक, राजसिक, तामसिक तुमच्या पद्धतीने काय असेल ते गुरुपरंपरेनुसार तुम्ही पुन्हा जितके अभिषेक तिचे घालताल, जेवढे कुमकुमार्चन करताल, जेवढं त्या देवतेचं ध्यान करताल इत्यादी मार्गातून तुम्ही जेवढे तुमच्या देव्हाऱ्यावरील देवतेला पुष्ट करता तेवढी देवता तुमच्या देव्हाऱ्यावर जागृत होत राहते आणि बलवान होत राहते, पुष्ट होत राहते. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या हे लक्षात आलं असेल की तुम्ही जेवढी साधना करता तेवढ्या प्रमाणात तुमची देवता बलवान होते. आता ह्यातच दुसरी गोष्ट अशी की प्रत्येकाची साधना वेगवेगळी असल्या कारणाने प्रत्येकाची साधना वेगवेगळी असल्या कारणाने प्रत्येकाचं अनुष्ठान एकसारखं नसतं. प्रत्येकाचं अनुष्ठान हे वेगवेगळ्या कमी जास्त प्रमाणात असतं. तसंच त्यामुळं प्रत्येकाच्या देव्हाऱ्यावरील देवतेची ताकदसुद्धा कमी जास्त असते. म्हणजे मला काय सांगायचं आहे की एखाद्या ठिकाणी जर तुम्ही देवतेला जर तुम्ही व्यवस्थित जागृत केलं, तुम्ही तिला नैवेद्य भोग हित इत्यादी देऊन, तर ती देवता तुमचं तर कल्याण करणारच आणि तुमच्या मात तुम्ही इतरांचं सुद्धा कल्याण करू शकता, कारण की तेवढं बळ तुमच्यापाशी आलेलं असतं साधनेद्वारे. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल मला काय सांगायचं आहे की प्रत्येकाच्या देव्हाऱ्यावरील देवतेच्या ताकदीमध्ये तफावत असते, कारण की देवता ही त्या व्यक्तीची एक प्रकारे सिद्धी असते, एक प्रकारे शक्ती असते. म्हणजेच त्या व्यक्तीच्या हातामध्ये जी अग्नी असतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या हातात अग्नी, त्या अग्नीच्या माध्यमातून त्याने तो स्वयंपाक करू शकतो, आंघोळीचं पाणी बी गरम करू शकतो आणि वनवा पण लावू शकतो. पण त्यांनी जर स्वयंपाक केला आणि अन्नदान केलं तर त्याचं पुण्य हे त्या व्यक्तीला लागणार आहे की ज्यांनी अग्नीचा उपयोग करून स्वयंपाक करून अन्नदान केलं. आणि वनवा लावला तरी वनवा लावल्याचं पाप हे त्या व्यक्तीला लागणार आहे की ज्यांनी वनवा लावला. परंतु अग्नीला ना पुण्य लागणार आहे ना पाप लागणार आहे. तसं मित्रांनो, तुम्ही देवाऱ्यावरती जी सिद्धी प्रकट केली, जी शक्ती तुमची जी आहे, जी देवता आहे, त्या देवतेला तुमच्या कुठल्याही कृत्याचं पाप अगर पुण्य लागत नाही. देवता पूर्णपणे निर्दोष असते. मित्रांनो, तुमच्या विरोधात जर कोणी त्याच्या देवाऱ्यावरून त्याची देवता पाठवत असेल आणि तुमच्या देव्हाऱ्यावरील देवता जर तुमचे रक्षण करू शकत नसेल तर त्या दोष देवतेचा नाही, तुमचाच दोष असतो मित्रांनो. कारण की तुम्ही तुमच्या देवतेला मंत्रजप, यज्ञ, बली, अभिषेक, जप, तप इत्यादीद्वारे पोषण दिलं नाही, तुमची देवता कमजोर आहे.
आणि फक्त देवताच कमजोर नाही, तुम्ही पण कमजोर आहे. मित्रांनो, निसर्ग ज्याप्रमाणे सर्वांना समान प्रमाणात प्राणवायू देत असला, सर्वांसाठी त्यांनी खुल्ला केलेला आहे की कुणाला किती प्रा प्राणवायू पाहिजे तेवढा मी देतो. हत्ती तर माणसापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात प्राणवायू ग्रहण करतो, त्याचं शरीर मोठं आहे. माणूस त्याप्रमाणे प्रमाणात कमी प्राणवायू ग्रहण करतो, कारण की त्याचं शरीर बारीक आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही साधनेद्वारे जेवढं स्वतःचं सूक्ष्म शरीराचा विकास करताल तेवढं तुम्हाला जास्त प्रमाणात देवीच्या कृपेचा लाभ मिळणार आहे. कारण की ती तर कृपा सर्वांसाठी खुल्ली केलेली आहे, तिने सिद्धी सर्वांसाठी खुल्ली केलेली आहेत, शक्ती सर्वांसाठी खुल्ली केली. तुम्ही त्यातली किती ग्रहण करू शकता हे तुमच्या कॅपॅसिटीवर अवलंबून आहे. मित्रांनो, जो माणूस जितका व्यायाम करील तितकं त्याच्यात ताकद येणार. जो माणूस जेवढा सकस आहार घेईल तेवढी त्याच्यात ताकद येणार. मग तुम्ही सकस आहार घेत नसताल, तुम्ही जर व्यायाम करत नसताल तर तो दोष तुमचा आहे. आणि जर एखाद्या बलवानाने जर तुम्हाला त्रास दिला तरी त्यात दोष तुमचाच आहे, त्याचा दोष नाही मानता येणार आपल्याला. तरी हां, कायदेशीर त्याचा दोष असला नंतर त्याला अटक होईल वगैरे ते भाग वेगळा, पण सगळ्यात आधी दोष तुमचा आहे. कारण की तुम्ही का कमजोर राहिला, तुम्ही का अशक्त राहिला, तुम्ही का मजबूत बनला नाही, हा तुमचा एक दोष मानता येईल. आता सिद्धींचा शक्तींचा दुरुपयोग करणाऱ्यांबाबत आता माझं असं सांगणं आहे की जसं मित्रांनो, एखाद्याला पिस्तूल मिळाला, त्याने खर्च केले, पिस्तूल विकत घेतला, त्याचं मूल्य दिलं, त्याचं परमिशन घेतलं, लायसन काढलं, पिस्तूल घेतला, त्याला गव्हर्नमेंटने पिल पिस्तूल दिला. तसंच देवतेची उपासना करून देवतेने तुम्हाला काही आध्यात्मिक काही सिद्धी प्रदान केल्या, काही शक्ती प्रदान केल्या. आणि जर पिस्तूल मिळालेल्या व्यक्तीने निरपराध व्यक्तीला जर गोळी घातली तर त्याला अटक होती. तसंच मित्रांनो, पण अटक होईल ती नंतर, सगळ्यात अगोदर त्या पुढच्या व्यक्तीचा जीव जाणार आहे. पण ह्या व्यक्तीला सुद्धा सुट्टी नाही की ज्याने दुरुपयोग केला. नंतर पोलीस येणार, त्याला उचलणार, त्याला नंतर न ते खटला दाखल होणार, त्याला फाशी होणार, तो भाग नंतरचा. कारण की विषय कसा आहे, श केलेल्या कर्माचं तर फळ भोगावंच लागतं. तसंच परमेश्वर न्याय करतो. तुम्ही चांगलं करा, वाईट करा, पाप पुण्य तुम्हाला भोगायचे. देवतेला पाप नसतं, देवतेला पुण्य पण नसतं. तर माझ्या सांगण्याचा आजचा ही व्हिडिओचा उद्देश हा आहे की देवता ही ना कोणाचं चांगलं करत ना वाईट करत. देवता ही एक शक्ती आहे, ती सर्वांसाठी उपलब्ध आहे. तुम्ही तिला ग्रहण करा आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही चांगल्यासाठी वापरायचं का वाईटासाठी वापरायचं ते तुमचा विषय. आणि वाईटासाठी वापरल्यानंतर वाईट होणार आहे, नंतर तुमचं तुम्हाला परमेश्वर शिक्षा देणार आहे, कर्माचा हिशोब होणार आहे. पुण्य चांगल्यासाठी उपयोग केला तर त्याचं पुण्य तुम्हाला लागणार आहे आणि तुम्हाला त्याचं चांगली फळे मिळणार आहेत. हा झाला ज्याचा त्याचा विषय. परंतु दोन्ही परिस्थितीमध्ये देवतेला कुठलाही दोष देता येऊ शकत नाही, हे मला सांगायचं होतं.